आली पहा पार्लेजीची नवीन रेसिपी. तर पाण्यात भिजत घाला थोड्याशा किंवा मिक्सरमधनं वाटा आणि एका कढईमध्ये एक वाटी डालडा, एक वाटी साखर, एक वाटी पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर एका ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने थंड झालेलं आहे, ताटामध्ये मी ओतून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला टाकायचे अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी मैदा किंवा फक्त मैदा किंवा फक्त गव्हाचं पीठ पण टाकलं तरी उत्तम. आणि हे आपल्याला बिस्किटची पेस्ट पण मिक्स करायची, असा गोळा मळून घ्यायचा आहे आणि असा घट्ट झाला तरी उत्तम. आणि अशा पद्धतीने मोठे मोठे गोळे तयार करून याचे आपल्याला चपाती लाटून घ्यायचे. जाड ठेवायची आहे, ह्याच्यापेक्षा जास्त जाड ठेवली तरी उत्तम. आणि अशा पद्धतीने काप करून घ्यायचे आहे आणि तुम्हाला हवा तो शेप द्यायचा आहे किंवा तुम्ही ह्याच्या शंकरपाळे केले तरी उत्तम. एकदा ट्राय करून पहा, एकदम खुसखुशीत होतात, बिस्किटापेक्षा मऊ आणि मुलांसाठी उत्तम अशी घरच्या घरी अशी रेसिपी झाली. Thank you.